समवेत झाला त्या तमाम ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना वंदन करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपल्या सर्वांना मनात धन्यवाद. बरेच प्रश्न आहेत लोकांच्या मनात. आता जे जे लोक दीपक बोराडेला ओळखतात, आता दोन प्रकारचे लोक ओळखतात तर सगळेच, पण खरे किती लोक ओळखतात मला माहित नाही सर. पण जे मला खरे ओळखतात त्यांना माहिती आहे की दीपक बोराडे जे करेल ते चांगलंच करेल, समाजाच्या भल्याचंच करेल. आता ज्यांना ओळख नाही, महाराष्ट्रातल्या लोकांना माहित नाही, त्यांच्यासाठी थोडंसं सांगतो. कोणाकडे मोर्चा काढला, आंदोलन काढला, आपल्याकडे सर्रास सुरू. तुम्ही पहिल्यांदा पहिल्या वाक्यात राष्ट्रमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची शपथ घेऊन सांगतो, आद्य स्वातंत्र्य महिला वीरांगना भीमाई होळकर यांची शपथ घेऊन सांगतो, दीपक बोराडे या ठिकाणी उपोषणाला बसलाय. कुणाचं ऐकून? फक्त धनगर जमातीच्या भावना समजून महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर बांधवाच्या मनात जे चाललंय ते ऐकून दीपक बोराडेच्याच मनावर उपोषणाला बसलो. माझ्या मागे कोण आहे? कोण आहे? कोणता पक्ष आहे का? कोणता नेता? उद्या कोणी चर्चा करेल त्याला आजच सांगतो, आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये दीपक बोराडेनं स्वार्थासाठी कोणाचं ऐकून, कोणी काही लालूच देईल, चॉकलेट देईल ते ऐकून एकही काम केलं नाही आणि मरेपर्यंत सुद्धा करणार नाही. मग गेल्या कित्येक दशकांपासूनचा आमचा हा एस टी आरक्षण अंमलबजावणीचा लढा, आमच्या हजारो बांधवांवर गुन्हे दाखल आहेत, शेकडो बांधवांचं आमच्या बलिदान गेलं. आणि आता काय चाललंय? हा लढा थंडावला होता कुठेतरी. मागच्या वर्षी याच दिवसामध्ये पंढरपूरला आम्ही उपोषणासाठी बसलो होतो. त्यावेळेसही प्रामाणिक प्रयत्न झाला, सगळं चांगलं झालं. पण दुर्दैवानं आम्ही असं मानतो की आमची काही चुकी राहिली असेल, आम्ही कमी पडलो असेल आणि समाजही कमी पडला.
कारण पंढरपूरमध्ये ज्या ताकदीनं समाजाला यायचं त्या ताकदीने आला नाही. तिथून निघालो आम्ही संभाजीनगरला आलो, तिथं आठ दिवस एक लढा दिला. तिथून मुंबईला गेलो, मुंबईचे मंत्रालयाचं आंदोलन, तिथं आमचं एक वाक्षीताई उपोषणाला बसलेल्या होत्या. तिथं आम्ही मोजून असे पन्नास लोक होते त्या मंत्रालयामध्ये. त्या ठिकाणी जर पाच हजार लोक असते ना, त्याच दिवशी जी आर निघाला असता.
इथं आपल्याला पाहतो आपण.
तर झालं काय होतं, आम्ही यशस्वी झालो आमच्या लढा, आम्ही शिंदे साहेबांपर्यंत आमचा मेसेज दिला, आमचा दबाव निर्माण झाला सर. तर दुर्दैवानं आमचा दबाव निर्माण झाला त्याच्यापेक्षा जास्त दबाव झाला आदिवासींचा. भाऊ जितके लोक होते, आजी माजी आमदार, मंत्री, खासदार आदिवासींचे, ते सगळे नेते जाऊन बसले. आणि त्यांनी सांगितलं फडणवीस साहेबांना की तुम्हाला आमचे मत पाहिजे नाही, तुम्ही जर हे आगाऊपणा करणार असाल, यांना आरक्षण द्या, लाभ देणार असाल धनगरांना, तर आम्ही सगळे राजीनामे देतो. एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ, ते नुसते आमदार खासदार नाही म्हणले, भाजपचा जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद मेंबर, सरपंच सगळेच लोक राजीनामे देते. आणि आपले लोक आपले लोक रस्त्यावर नव्हते. मग मला सांगा, जिंकणार कोण या युद्धामध्ये? ज्याची ताकद जास्त तो. आमची ताकद कमी पडली सर. मग आता ताकद दाखवणार आहे की नाही आम्ही? त्यांनी फसवलं, आम्ही विसरलो. दोन हजार चौदाला फडणवीस साहेबांनी लेखित आश्वासन दिलं होतं आपल्याला, सगळ्यांनी ऐकलं पाहिलं, पहिल्या कॅबिनेट देतो दिलं, आम्ही विसरलो. आम्ही दबावच निर्माण नाही करत. माफ करा, प्रत्येक दोन पक्षामध्ये काम करतो, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, कोणी कोणत्याही पक्षात काम करा भाव, तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात ज्या पक्षाचं राजकारण चालत असेल आणि ज्या पक्षात तुम्हाला चांगली संधी मिळत असेल त्या पक्षात जरूर काम करा. पण एक विनंती आहे, तुमचा लहान भाऊ म्हणून, तुमचं लेकरू म्हणून एक छोटीशी विनंती आहे की समाजापेक्षा पक्षाला महत्व देऊ नका आणि तुमच्या बापापेक्षा, भावापेक्षा नेत्याला महत्व देऊ नका. आमचं वाटोळ करायला राष्ट्रवादी, काँग्रेस, सेना, भाजप हे पक्ष जबाबदार नाही. आमचं वाटोळ करायला मराठा, मुस्लिम, बौद्ध या कोणत्या जाती धर्माचे लोक जबाबदार नाही. शिवाजी भाऊ, आमचं वाटोळ करायला आम्हीच जबाबदार आहोत. आम्ही आमच्या समाजाला या पक्षाच्या दावणीला, त्या पक्षाच्या दावणीला, त्या पक्षाच्या पायाशी बांधून ठेवलं आणि धनंजय भावांचा वाटोळ झालं. पटतंय का? मी चुकीचं बोलत असेल तर मी थांबतो.
हे ज्या दिवशी बंद होईल ना त्या दिवशी विजय आपलाच होईल. मग आमची भीतीच निर्माण होती वीस करोड. भीती कशी निर्माण होईल? सगळ्याला माहिती आहे की नारायण आमच्या खिशात आहे. हे कुठे जात नाही, हे बांधले. तर हा समज फोडणं गरजेचं आहे. आता या परिस्थितीमध्ये दोन प्रवाह मोठ्या ह्याच्यात चालले. मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी बोलतो. पाच मिनिटं बंद केलं चालत. मी प्रत्येक धनगर बांधवाला या महाराष्ट्रातल्या हात जोडून विनंती करेल, भावांनो, आम्ही आता राज्यामध्ये एन टी सीच्या आरक्षणाचा लाभ घेतो, देशामध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ लाभ घेतो, राजकारणात ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ घेतो. ओबीसीच्या आरक्षण बचावण्यामध्ये आम्ही सुरू होतो. बळीराम तात्या कुठे? बळीराम तात्या मी म्हणजे आम्ही नावं घेतो म्हणजे आम्ही मोठे असं नाही. तर वडीगोद्रीला आंदोलन उभं केलं, आमचा फार मोठा वाटा आहे. मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, मी जे बोलतो हे जबाबदारीनं आणि विचारपूर्वक बोलतो. माझ्या बोलण्याचा इकडे तिकडे अर्थ घ्यायचा नाही. मी आता सरळ चालणार आहे, सरळ बोलणार आहे, इकडे बी नाही आणि इकडे बी नाही. त्याच्यामुळे आता ओबीसीचा लढा दीपक बोराडे या ठिकाणी थांबवलेला आहे. सर, दीपक बोराडेसाठी पहिलं प्राधान्य, शेवटचं प्राधान्य फक्त आणि फक्त धनगर समाज आणि आमच्या लेकरांच्या स्पर्धा केलं, कारण आमच्यासाठी भांडणारा कोण आहे? आम्ही साडेतीनशे साठी जातीसाठी भांडलो, आमच्यासाठी भांडताय कोणी? म्हणून मी निर्णय घेतला, तो लढा चालेल तात्या ते चालू द्यायचा आपल्याला, ज्याला त्याला जायचं त्याला जायचं, आपलं कोणाला विरोध नाही. पण इथं फक्त आणि फक्त धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचाच लढा लढल्या जाईल,
दुसऱ्या लढ्यात जायचं नाही. मी आज बोलतोय, माझा आवाज आज तुमच्यापर्यंत येईल तिकडं. माझा आवाज लय स्ट्रॉंग आहे, पण तो आता उद्यापासून कमी कमी होत जाणार आहे. येतो ना आवाज तिकडं? मला माहिती माझा आवाज लय स्ट्रॉंग आहे, पण तो आता कमी कमी होईल. माझा आवाज जसजसा कमी होईल तस तशी तुमची संख्या वाढत गेली पाहिजे.
हॅलो, तर कोणी वाईट वाटून घेऊ नका, कोणी अर्थाचा गैरअर्थ करू नका. काही लोक म्हणायला लागले, सरपंच साहेब हे दीपक बाबाला कोणतरी उभं केलं असेल. काही म्हणते की हे इकडचं आंदोलन कमी करायला इकडे आलं असेल. आम्हाला कोणाचं आंदोलन कमी करायचं नाही, कोणाचं आंदोलन मोठं करायचं नाही. आम्हाला आमच्या हक्काचं आंदोलन मोठं करायचं आणि आमच्या सरकारकडे यायचे.